हॅलो फ्रेंड्स, तर माझी नाईट शिफ्ट चालू आहे आणि मी एक दीड तास झोपून उठले, कारण की आज आहे संडे आणि मला सांगितलेलं आहे बनवायला बिर्याणी. तर मी थोडंसं झोपले एक दीड तास आणि आता बिर्याणीची तयारी करणार आहे. बाकी आत्ताच बनवणार बिर्याणी, ते आत्ता पण खातील आणि संध्याकाळ पण खातील. दोन टायमाच बनवू शकते, एक टाईम सॉरी दोन टायमाचं आत्ता बनवणार आहे बिर्याणीच बस, कारण की नाईट शिफ्ट आहे तर मला दुसरं आणखीन जास्तीत जास्त काम होणार नाही. आणि तुम्ही बघू शकता माझा इथं पसारा सगळा तसाच पडलेला आहे. चहा नाश्त्याचे भांडे आणि ते मी आता आवरणार, बिर्याणीची तयारी करणार, मध्ये मध्ये ब्लॉग टाकणार बिर्याणीचा आणि कंटिन्यूमध्ये राहा. नाईट ड्युटी आणि हे सगळं काम बिर्याणी बिर्याणी जमत नाही, पण ठीक आहे, मुलाला खायची इच्छा झाली बिर्याणी, मग मला बनवावंच लागणार आहे. तर मी आता बनवते बिर्याणी. त्याआधी एक काम करते, चहा पिते थोडासा करून, जरा झोप जाईल माझी. चहा बनवते, थोडा चहा पिते. आणि माहिती आहे नोव्हेंबर महिना आला आहे, पण या पावसाने तर ना लाज सोडून दिले, हिवाळा स्किपच झाले वाटतं ऋतूमधनं. बाहेर ना कण असं पूर्ण काळोख झाला, एवढं आभाळ आलेलं आहे, ढग आले पावसाचे. आता परत कोणी बोलेल आभाळ आले, तर एवढे ढग आलेले आहेत, पावसाचा अंदाज आहे. चहा पिते, चहा प्यायची तलब झाली, म्हणजे <laughs> तलब मी चहा पिला होता, परत पिणार आहे आता थोडासा, जास्त नाही प्यायचा, थोडा प्यायचा. तर बिर्याणी बनवायची सुरुवात झाली, पातेलं ठेवलेलं आहे आणि आता टाकणार आहे कांदा. कांद्याला जरा वेळ लागतो म्हणून सुरुवातीला कांदा टाकतो आपण. तर हा कांदा असं चांगला मस्त परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये टाकायचं अद्रक लसूण पेस्ट काढले.
आता ही पण चांगली परतून घ्यायची. इथं पाणी ठेवलं आहे उकळायला आणि हे चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घातलं आहे टमाटर, ते पण चांगलं परतून घ्यायचे. दहा बारा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला तिखट वगैरे जसं लागते त्यानुसार घालायच्या. हे आता एक किलो बिर्याणीसाठी मी चालू केलेलं आहे बनवायचं. सगळे बिर्याणी मसाला वगैरे टाकून चिकन चांगलं शिजून घेते आणि बनवते बिर्याणी. झालेली आहे आमची चिकन बिर्याणी. आता बसलो आम्ही खायला सगळेजण. अंशू, कशी झाली चिकन बिर्याणी?
लई छान झाली.
लई छान झाली.
हम्म.
चांगली कसं झालं,
लिंबू देऊ?
मस्त झाले. पीस पण मस्त शिजले.
कांदा.
तर अशा प्रकारे आमची चिकन बिर्याणी तयार झाली.
लई मस्त झाली मम्मी. फर्स्ट.
व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.